लाडकी बहीण योजना आज सकाळपासूनच आता बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची घोषणा करण्यामध्ये आली होती आणि त्यानुसार अखेरकार आता बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे तब्बल 2 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून दिलासा मिळत असल्याचं बघायला मिळत आहे. आता आज बहिणींच्या खात्यावरती कोणकोणता हप्ता जमा होणार, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा होणार, तसेच कोणत्या वेळेला किती वाजेपर्यंत या ठिकाणी पैसे जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आता या ठिकाणी बघू शकता, सकाळी 8 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंत सकाळी या ठिकाणी पैसे जमा होणार. त्यानंतर दुपारी 1 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत पैसे जमा होणार आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत पैसे जमा होणार. अशा पद्धतीने हप्त्याचे वाटप आता सकाळपासूनच सुरू करण्यामध्ये आले असल्यामुळे आता राज्यातील बहिणींना मोठा दिलासा मिळत आहे. आता सरकारच्या माध्यमातून नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता, डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा देखील 19वा हप्ता हा देण्यामध्ये येणार होता. मग सध्या आता कोणते हप्ते वाटप सुरू झाले आहेत, आज कोणता हप्ता तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार, किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची A to Z माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती 1 रुपया सुद्धा जमा झाला नसेल, म्हणजेच की तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाला नसेल, डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता जमा झाला नसेल आणि जानेवारी महिन्याचा देखील 19वा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झाला नसेल तर आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून आता सकाळपासूनच हप्त्याची रक्कम या ठिकाणी वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता प्रत्येक ना प्रत्येक बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. तुमच्या जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा होणार का, तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार का, किती वाजेपर्यंत पैसे जमा होणार, कोणकोणते हप्ते आज तुमच्या खात्यावरती जमा होणार याबद्दलची A to Z माहिती आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील राज्यातील साधारणतः 2 कोटी 35 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता हप्ता वाटप सुरू झाल्यानंतर अखेरकार बहिणींना आता दिलासा मिळाला आहे. आज हप्ता येणार, उद्या हप्ता येणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते, परंतु अखेरकार आता बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता कोणकोणते हप्ते जमा होणार, म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील, डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील आणि जानेवारी महिन्याच्या 19व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तर सर्वात आधी या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार हे आपण बघूयात. त्यानंतर डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता कधी जमा होणार हे बघूयात आणि सर्वात शेवटी जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता देखील तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार हे देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. तर आता सर्वात आधी नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार हे आपण या ठिकाणी बघूयात. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या, डिसेंबर महिन्याच्या 18व्या आणि जानेवारी महिन्याच्या 19व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आता सर्वात आधी नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तर आता या ठिकाणी बघू शकता, स्पष्टपणे सांगण्यामध्ये आला आहे, 31 डिसेंबर पासून लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाला आहे. लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या खात्यावरती 17वा हप्ता जमा झाला नसेल तर हा नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता कधी मिळणार हे देखील तुम्हाला बघायला मिळणारच आहे. फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. सर्वात आधी आपण 17व्या हप्त्याबद्दलची या ठिकाणी अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आता नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचा जर विचार केला तर 31 डिसेंबर पासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा होण्यास सुरुवात या ठिकाणी झालेला आहे. म्हणजेच की 1500 रुपये बहिणींच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आता आज देखील या ठिकाणी पैशांचे वाटप सुरू झाले आहे. आता आज लाडक्या बहिणींच्या खात्यावरती कोणता हप्ता जमा होणार तर लक्षपूर्वक बघत चला. आज राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा जमा होणार आहे. लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर डिसेंबर महिन्याचा देखील 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता कधी मिळणार हे देखील आपण पुढे बघणार आहोत. सध्या जर बघायला गेलं तर सध्या तरी या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप सुरू झाला आहे. आज सकाळपासूनच बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता कोणकोणत्या वेळेला किती वाजता तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा होणार ते आपण या ठिकाणी बघूयात. आता सरकारच्या माध्यमातून हप्त्याचे वाटप सुरू झाले असून आतापर्यंत राज्यातील बहुतांश लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाला आहे. जर तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाला नसेल तर तो नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार तर बघा या ठिकाणी आता वेळ म्हणजेच की सांगण्यामध्ये आला आहे, कोणत्या टायमाला तुमच्या खात्यावरती हप्ता जमा होणार हे देखील या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर या ठिकाणी 31 डिसेंबर पासून नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप सुरू झालेला आहे आणि आज देखील सकाळपासून या ठिकाणी पैसे जमा होत आहेत. त्यामुळे आता बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. आता ज्या देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाला नसेल तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता कधी जमा होणार तर या ठिकाणी बघू शकता.
सकाळी 8 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंत नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी आज हप्ता वितरणाची वेळ या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. आज सकाळी 8 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंत या ठिकाणी पैसे जमा होणार नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे. त्यानंतर दुपारचा देखील या ठिकाणी टाइम देण्यामध्ये आला आहे. दुपारची देखील या ठिकाणी वेळ देण्यामध्ये आली आहे. दुपारी 1 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता वाटप केला जाणार आहे आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी पैसे जमा होणार असल्यामुळे कोणत्याच बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आज वाटप केला जात आहे असा देखील म्हणजेच की बऱ्याच लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांमध्ये आता हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे कोणत्याच जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. परंतु पुणे, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, अहिल्यानगर, सोलापूर यांसारख्या मोठ्या जिल्ह्यांमध्ये लाभार्थी संख्या जास्त असल्यामुळे अशा ठिकाणी पैसे जमवण्यास थोडा वेळ लागू शकतो. पण 100% आज या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता या ठिकाणी जमा होत असल्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सकाळी 8 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंत पैसे जमा केले जात आहेत. त्यानंतर दुपारी 1 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप केले जात आहेत आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्यामध्ये येत आहेत. त्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करायला उशीर झालेला होता, परंतु अखेरकार सरकारच्या माध्यमातून नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. त्यामुळे आता बहिणींना एक दिलासा नक्कीच मिळू शकतो. आता या ठिकाणी म्हणजेच की तुमच्या खात्यावरती हप्ता जमा झाला नसेल तर तुमचे बँकेचे खाते एकदा नक्की चेक करा. पैसे आले नाहीत का, आले आहेत का नाही याची खात्री तुम्ही करा. जर पैसे आले नसतील तर घाबरून न जाता म्हणजेच की तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही, चिंता करण्याची काहीच गरज नाही. पैसे वाटप करण्याची प्रक्रिया अजून देखील या ठिकाणी सुरू आहे. नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा वाटप करण्यामध्ये येत आहे. ज्या देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाला नसेल तर अशा बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. येत्या 2 ते 3 तासांमध्ये तुमच्या देखील खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा जमा होईल. तर अशा पद्धतीची ही नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याबद्दलची अपडेट होती. आता राज्यातील बऱ्याच बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाला आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाला नसेल तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आज 2 ते 3 तासांमध्ये पैसे जमा होतील. त्यामुळे आता नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याची प्रतीक्षा किंवा चिंता मिटली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील आपण या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट बघितली. आता 17वा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. 17वा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळे बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता 17वा हप्ता तरी जमा होत आहे, परंतु डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता कधी मिळणार हे आपण आता बघूया. तर आता राज्य सरकारच्या माध्यमातून नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा वाटप करण्यामध्ये येत आहे आणि राज्यातील बहुतांश बहिणींच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे पैसे देखील जमा झाले आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाला नसेल तर अशा देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2 ते 3 तासामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता 17व्या हप्त्याची काळजी किंवा प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. आता 17वा हप्ता जमा होत असला तरी नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता म्हणजेच की 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होत असले तरी आता डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता कधी मिळणार असा देखील बऱ्याच लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे. कारण की डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील वाटप करायला उशीर झाला आणि आता जानेवारी महिना सुरू आहे. मग डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार असा देखील प्रश्न आता बहिणींमधून उपस्थित करण्यामध्ये येत आहे. कारण की बहिणींना असं सांगण्यामध्ये आलं होतं की नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता, डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता म्हणजेच की या 3 हप्त्यांचे एकूण 4500 रुपये एकत्र देण्यामध्ये येतील असं बहिणींना सांगण्यामध्ये आलं होतं. परंतु प्रत्यक्षामध्ये जर बघायला गेलं तर सध्या फक्त बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जात आहेत. त्यामुळे डिसेंबरचे 1500 रुपये आणि जानेवारी महिन्याचे 1500 रुपये कधी जमा होणार असा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित करण्यामध्ये येत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आता समोर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी म्हणजेच की राज्य सरकारने अधिकृतपणे जी माहिती दिली आहे त्यानुसार सध्या तरी नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असून आता लवकरच डिसेंबर महिन्याचा देखील 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा देखील 19वा हप्ता बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर खरं तर राज्य सरकारने देखील या ठिकाणी 3 हप्त्यांचे पैसे एकत्र देणं गरजेचं होतं. कारण की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप करायला उशीर झाला, डिसेंबर महिन्याचा हप्ता वाटप करायला उशीर झाला आणि जानेवारी महिना सुरू असल्यामुळे सरकारने 3 हप्ते देणं अत्यंत गरजेचं होतं. परंतु सरकारने फक्त नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप सुरू केला आहे. आता डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता कधी मिळणार? तर बघा, आता समोर आलेल्या माहितीनुसार या जानेवारी महिन्यामध्ये डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता एकत्र देण्यामध्ये येणार आहे. आता सध्या नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होत असून साधारणतः 14 तारखेपर्यंत डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता देखील बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल अशी माहिती देखील आता समोर आली आहे. आता 14 तारखेपर्यंत हप्ता का मिळणार? तर बघा, 14 तारखेला मकर संक्रांतीचा सण आहे आणि या सणाच्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारच्या माध्यमातून बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि 14 तारखेपर्यंत बहिणीच्या खात्यावरती डिसेंबरचा देखील हप्ता आणि जानेवारी महिन्याचा देखील हप्ता हा हस्तांतरित केला जाईल. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर सध्या बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता हा जमा झाला आहे आणि ज्या बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता जमा झाला नसेल तर अशा बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. म्हणजेच की 17वा हप्ता या ठिकाणी आता जमा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता 17वा हप्ता जमा झाला, त्यानंतर डिसेंबर महिन्याचा जो 18वा हप्ता आहे तो देखील या ठिकाणी जानेवारी महिन्यातच मिळणार आहे, कारण की डिसेंबर महिना आता संपलेला आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता जमा झाला नाही. मग हा जो डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आहे तो आता जानेवारी महिन्यामध्ये मिळणार आणि जानेवारी महिन्याचा जो 19वा हप्ता आहे तो देखील जानेवारी महिन्यातच मिळणार, कारण की जानेवारी महिन्यामध्ये मकर संक्रांतीचा सण आहे आणि मकर संक्रांतीच्या सणाच्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकार बहिणींना आता खुश करण्याचा प्रयत्न करेल, कारण की या ठिकाणी आता मागील 2 महिन्यांपासून बहिणींना हप्त्याची प्रतीक्षा करावी लागलेली होती. त्यामुळे सरकारवरती बहिणींनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे आता सरकार बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न करत आहे आणि सोबतच मकर संक्रांतीचा सण असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून मकर संक्रांतीची भेट म्हणून या ठिकाणी हप्ता देण्यामध्ये येईल. म्हणजेच की सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर सध्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता जमा झाला असून आता येत्या 14 जानेवारीपर्यंत राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता देखील हा जमा केला जाणार आहे. मकर संक्रांतीच्या सणाच्या पार्श्वभूमीवरती आता बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी हप्त्याचे पैसे जमा होणार असल्यामुळे कोणत्याच बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक बहिणींची आता मकर संक्रांती गोड होणार आहे. आता बघा, या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले, त्यानंतर डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जानेवारी महिन्याच्या 19व्या हप्त्याचे 1500 रुपये, म्हणजेच की आता सध्या 1500 रुपये जमा झाले नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे आणि आता 3000 रुपये जमा होणार. कोणते कोणते 3000 रुपये? तर डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1000 आणि जानेवारी महिन्याच्या 19व्या हप्त्याचे 1500 रुपये, अशा पद्धतीने आता 3000 रुपये 14 तारखेपर्यंत बहिणींच्या खात्यावरती जमा होणार. म्हणजेच की या ठिकाणी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मकर संक्रांतीच्या सणापर्यंत किती तर 4500 रुपये जमा होणार आहेत. लक्षपूर्वक बघा, मकर संक्रांतीच्या सणापर्यंत बहिणींच्या खात्यावरती आपल्याला 4500 रुपयांची रक्कम ही बघायला मिळणार आहे. आता या 4500 रुपयांपैकी सध्या नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आणि राहिलेले 3000 रुपये या ठिकाणी मकर संक्रांतीच्या सणापर्यंत जमा होणार. त्यामुळे आता बहिणींना एक दिलासा नक्कीच मिळू शकतो. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर राज्यातील साधारणतः 2 कोटी 35 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता हा जमा केला जात आहे. त्यामुळे आता 17व्या हप्त्याची काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आणि त्यानंतर डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता हा बहिणींच्या खात्यावरती 14 तारखेला म्हणजेच की 14 जानेवारी या दिवशी जमा होणार आहे. 14 जानेवारीला का जमा होणार, तर मकर संक्रांतीचा सण असल्यामुळे 14 तारखेला डिसेंबर महिन्याचा आणि जानेवारी महिन्याचा देखील हप्ता जमा होणार असल्यामुळे आता बहिणींची मकर संक्रांत या ठिकाणी गोड होणार आहे. तर अशा पद्धतीची बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अखेरकार आता बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. तर अशा पद्धतीची बहिणींसाठी ही दिलासा देणारी बातमी समोर आली होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.